शूटिंग बंद कर. आज महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार व श्रावण मास याचे औचित्य साधून करंजेगाव येथे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान समजले असून या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी खरेदी विक्री संघ यांचे चेअरमन विक्रमाप्पा भोसले तसेच सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक ऋषाबा गायकवाड, लक्ष्मणरावजी गोखणे व प्रवीण कांबळे हे देखील उपस्थित होते. त्याचबरोबर करंजे पंचक्रोशीतील सामाजिक कार्यकर्ते नितीन सोरटे व सेवाभावी संस्थेचे आमचे जिवलग सहकारी सुखदेवजी शिंदे तसेच शिवाजी शेंडकर, सुचिताताई साळवे दक्षता समितीचे अध्यक्ष आबा दत्ताआबा फरांदे व दादू मांगडे पाटील हे राष्ट्रवादीचे सरचिटणीस पुणे जिल्हा हे सर्व मान्यवर उपस्थित होते. त्या अनुषंगाने आमच्या परिसरातील चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळत असून करंजे गावात हे पहिल्यांदाच रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. त्याचबरोबर आज आम्हाला चांगल्या प्रकारे म्हणजे वाघळवाडी असू द्या, वाणेवाडी असू द्या, करंजे पूल, सोरटेवाडी, मगरवाडी, करंजेगाव, देऊळवाडी, माळवाडी, रासकरमाळा ज्या आमच्या गाव 12 जुन्या करंजेगावच्या ज्या 12 वाड्या होत्या त्या 12 वाड्यांनी आज करंजे गावाला पण एवढी मोठी ताकद दिली आहे की रक्तदात्याच्या प्रमाणे ते इथे येऊन रक्तदान करत आहेत. आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे की आमचं जुनं करंजे गाव हे एकत्र ह्या निमित्ताने दिसून आलं आहे. हे आम्हाला सार्थ अभिमान वाटत आहे आज, कारण की करंजे गावाला असं वाटत होतं की इथून मागं कोणाची पार्श्वभूमी नाही, पण चांगल्या प्रकारचे लोक आज आमच्या गावात येऊन चांगला प्रतिसाद दिला. हे आम्हाला असं म्हणजे डायरेक्ट बोलावं असं वाटतं की करंजे गावाकडं मागं म्हणत होते की करंजे गाव हे असं तसं, पण आताच्या घडीला करंजे गावात एक बदल होत आहे, तर तो बदल आता लोकांना दिसून येत आहे. त्यामुळे करंजे गावाचे त्यांनी म्हणजे चांगले कौतुक केले की असे उपक्रम वारंवार भरवा, आम्ही पाहिजे ते सहकार्य देखील तुम्हाला करायला तयार आहोत. हे एवढे बोल. या उपक्रमास आमच्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच व सर्व सदस्य यांचे व आमचे युवक वर्ग करंजे गावातील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळून त्यांना पूर्णतः सकाळपासून सहकार्य केलेले आहे.
बोल नको चालू.
कोणाकोणाचं करू शकतो?
No negative. हो, इकडे घ्या. काय गेला? हॅलो, काय गेला?